नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सगळे सात आठ दिवस गेले तेव्हा सेल्फी काढायचं आठवलं नाही गणपती समोर, आणि आज आठवलं तर ही दिवाळीची साडी वेअर केली आणि इथं थोडीशी पॉन्ड्सची बीबी क्रीम आणि सनस्क्रीन घेतली हातावर, जे मिक्स करते. मेकअपच्या आधी तर क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग ह्या तीन गोष्टी करायलाच पाहिजे. Then sunscreen, then primer आणि सगळ्या गोष्टी. पण आता इन्स्टंटमध्ये मी सनस्क्रीन आणि हेच लावतीये, काय बीबी क्रीम. तर माझा छोटासा मेकअप पण दाखवतो तुम्हाला करता करता. क्रीम लावून घेते एकदा. या क्रीम मी अशी आहे ना टॅप टॅप करून घेतली आहे. आता ती फक्त स्प्रेड करायची इव्हनली. मी हातानेच करते, स्पॉन्जचा वापर नाही करत अजून. स्पॉन्जनी एवढी प्रॅक्टिस नाही आहे ना. आणि हार्डली मी मेकअप करते. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असा नॉर्मल. <laughs> आई पण म्हणते तिला राहण्याचा इंटरेस्टच नाही. कधीच्या मध्ये राहा वाटतो, रोजच काय नंदीबाईला सारखं तयार होऊन बसायचं <laughs> ऐकली नाही. तर क्रीम एकदा हे करून घेते ह्या आरशात पाहून मग दाखवते तुम्हाला. चांगली स्प्रेड झाली आहे ना. थोडा टेक्स्चरमध्ये ना असं स्मूथनेस येतो चेहऱ्यामध्ये. तर माझं पिंपल्सनी आणि बरेचसे असं डॉट डॉट झाले चेहऱ्यावर, ते सगळं इव्हनली दिसून येतं. तर थोडी बीबी क्रीम लावायलाच पाहिजे ज्यावेळेस थोडंसं तरी आपण मेकअप करतो त्यावेळेस. आता मी थ्री इन वन करत असते. माझ्याकडे ते आय शॅडो ते मला यूज करत नाही मी इतक्या घाई घाई म्हणजे इतका कुठं वेळ असतो मुलींसारखा आपल्याकडं. तर मी लिपस्टिक आहे ना त्यांनीच बनवून टाकते. थोडी मी लाईट कर नंतर, पण आता फोटो काढायचे ना, फोटो जर डार्क आपण लावली ना त्यावेळेस थोडी छान निघते. आणि लग्नात मला सगळे मागायले की हे लावलेलं द्या भावाच्या. मी म्हणलं ते माझ्याकडे नाहीये, मी लिपस्टिकच लावली. तर थ्री इन वन करते मी, लिपस्टिकच इथं लावते आणि इथं टिंट म्हणून पण लिपस्टिकचा जर भारी लिपस्टिक आपल्या असल्या ना आपण करू शकतो वापर, काही असर होत नाही. उलट मला आय शॅडोनी तरी डोळ्यात कचकच आणि ते सगळे प्रॉब्लेम वाटत होते, लिपस्टिकने काही वाटत नाही. लाईट गेली आता. टिंट म्हणून पण थोडासा वापर केला आणि इथं आय शॅडो म्हणून पण वापर केला. आता जरी ते व्यवस्थित नसत दिसत ना, एक पावडरचं टचअप झालं ना छान दिसून जातं ते. थोडी ना मानेला आणि इकडं कानाला वगैरे लावून घ्यायची, म्हणजे ते थोडं वेगळं असल्यासारखं नाही वाटत. मुळातच आपला भारतीय टोन हा गबाळ आहे आणि मला माझ्या कलरवर खूप प्रेम आहे. मला कधीच असं वाटलं नाही मला गोरं पाहिजे असं पाहिजे काही.
बघा, इन्स्टंट माझा सगळाच मेकअप तयार झालेला आहे. <laughs> लिपस्टिक पण, आय शॅडो पण, इथं टिंट पण. हे सिम्पलमध्ये <laughs> छान दिसतो ना? असंच करते मी <laughs> नेहमीसाठी. पहिले खूप आय शॅडो आणि ते लाई लिप लायनर, आधी लायनर यूज करायचे, मग लिपस्टिक लावायचे, then त्याच्यावर ते मॉइश्चरायझर आपलं थोडं वॅसलिन टाईप, म्हणजे त्यांनी एक शायनिंग येते आणि होटं असे हे होत नाही. पण आता लिपस्टिकमध्येच इतकं छान येऊ लागले ना की ते लावायची गरज पण नाही आता. <laughs> आज गणपती बाप्पा चालले. गणपती एवढा मोठा आहे, व्हिडिओ मध्येच येत नाही ते. हाईट <laughs> आपल्या हाईटनुसार करायला गेलं मग एवढं झालं. आमचा फोटो बिटो काढला, फोटो काढायला आलतो आम्ही. हे सगळं स्टेज वगैरे आहे ना काढणं चाललं. आता संध्याकाळची तयारी चालली ना, कारण गणपती खूप मोठा आहे आणि खूप वेळ लागतो नेण्यासाठी, त्याच्यामुळं. हे बा आता पडदे काढणं सुरू आहे, गणपती उठवण्याची तयारी चालू आहे.
हा. अरे,
हे दाजी
आणि मी म्हणून मलाच बोलायला गणपती.
<laughs> नाश्ता गिष्टा झाला का दाजी मग?
तुमचं झालं वाचन.
हा, <laughs>
घरी पोहे, इथं खिचडी.
आता चणे संध्याकाळी आहे ना, प्रसादासाठी चणे संध्याकाळी.
ते रे ते.
घराजवळ जवळच आहे ना, इथून लगेच दिसतं. व्हिडिओ काढायला उभा राहिले, इथं मोठा खड्डा झाला, तुम्हाला दाखवते पा. <laughs> जमीन धस गई है नीचे, असा खड्डा झाला. आणि इथे पा गणपती जवळ भाविक भक्त पूर्ण दर्शन करण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी येते. आणि आज खिचडीचा प्रसाद वाटप देखील झालेला आहे. संध्याकाळी अं, चणे वाटप होणार आहे. आणि गणपती जवळ आहे ना, मस्त हरिपाठ वगैरे दोनदा तीनदा हरिपाठ घेतला. तर एकदा इथे एक गायक आलेले आहे आमच्या गल्लीमध्ये राहण्यासाठी, त्यांनी खूप छान आवाजात गायलं. म्हणजे मला भंडारा झाला झाला ना त्या दिवशी, मग दिवसभर मी तर घरी नळाचं पाणी पिते, भंडाऱ्यामध्ये घरी काही आलो नाही दिवसभर आम्ही, मग तिथंच मी जारचं पाणी पित राहिले. तर मला ते सनसनी आल्यासारखं झालं जारच्या पाण्याने. मग मी काय केलं, लगेच एक पॅरासिटामॉल घेऊन टाकले. मग मला थोडं अर्ध्या एक घंट्याने मोकळं वाटू लागलं, कारण दुसरी काही मला ताप नव्हती, फक्त जारच्या पाण्यानेच मला ते झालं होतं. तर मी झोपलेली होते, म्हणजे उठायची इच्छाच नव्हती, असं थकल्यासारखं वाटत होतं. गोळी घेतल्यामुळं पण अर्धा एक तास आराम वाटला. आणि त्यांचा आवाज इतका सुरेख होता ना की मला आपोआपच बाहेर जाण्याची इच्छा झाली. आणि ते कडवं आहे ना, मी इथं थोडं शूट घेतलेलं आहे, तर तुम्ही पण ऐका.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, विराजितो विराजी
तुळसी हार गळा कासे पितांबर.
हवडे निरंतर.
आणि काल पाच वाजता आहे ना, म्हणजे आम्ही हरिपाठ घेतला होता. तर आता मी एका व्हिडिओमध्ये म्हणलेली बघा तुम्हाला की आपण आपल्याला हरिपाठ आलाच पाहिजे. तर श्रुती आणि मी आहे ना कंटिन्यू पाच वाजले की एक लाईन ती म्हणजे हे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तर ती दुसरी लाईन म्हणती करकटीवरी ठेवून या, असं म्हणजे म्हणजे थकवा लागत नाही मग. तर असं आम्ही दोघी <laughs> श्रुती आणि मी हरिपाठ घेत असतो. तर मग काल मी गेलते, मग कॉन्फिडन्स आला ना मला, हा आता आपल्याला येतो थोडंफार तरी. म्हणजे आता तिन्ही लाईन म्हटली की पुढचा शब्द लगेच आठवतो, कारण अठ्ठावीसच कडवे ते बऱ्यापैकी लर्न झाले मला. फक्त ते गुरुपरंपरेचे अभंग किंवा आणखी पुढचा हरिपाठ ते एवढं नाही आहे, म्हणजे एवढं लर्न नाही आहे, वाचते मी पण एवढं ते नाही झालं जेवढा हरिपाठ लर्न झाला आहे तेवढा. आणि मग मी गेलते हरिपाठाला, मग मी शूटिंग आहे ना प्राचीला घ्यायला लावली, तर ती क्लिप आहे ना मी याच्या पुढं ॲड करते.
सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार, बाप रखुमा देवीवर. नामदेव म्हणे व्यासाचे द्वारकेच्या राणा पांडवासरे मामी माना हाय कोण्याची गणना कोण करे. वेद जाना.
हा बघा माझा मेकअप लुक छान आहे ना. आणि गणपती आणण्यासाठी ना दोन ते तीन दिवस लागले होते. संपूर्ण अठ्ठावीस ते तीस फुटाचा गणपती आहे. आणि इथे केळाचा प्रसाद मी आणला होता. एवढा मोठा गणपती आहे ना, बघू शकता तुम्ही, एकदम दोन मजली घर आहे एवढा. आणि प्राची आहे ना, प्राचीच्या आवाजमध्ये एक छान असा टोन आहे, म्हणजे कुठलेही गाणे आहे ना ती छान म्हणती घरामध्ये. तर मी तिला म्हटलं तू माईकमध्ये एखाद्या वेळेस म्हण, तर ती म्हणे म्हणजे घाबरत होती थोडं. मग म्हटलं तू म्हणजे तुझ्या टॅलेंटचा काही उपयोग नाही जर तू ते समोर असं हे नाही करू शकत, दाखवू नाही शकत, हिंमत नाही आणू शकत ते गाण्याची हे करण्याची. मग तिने काल गायलं, काल आमची आरती पण होती, तर तो पण लुक तुम्ही छोटीशीच क्लिप मी शूट घेतलेली आहे, कारण असं पब्लिकमध्ये शूट करायला मला थोडंसं आज अजून अजीबच वाटतं, तर त्याच्यामुळे थोडीशीच क्लिप शूट घेतलेली आहे. पण प्राचीचा आवाज तुम्ही ऐकून मला सांगा तिच्यामध्ये ते टॅलेंट आहे की नाही. ती क्लिप आता तुम्ही बघू शकता.
सुखाचा कळश तू नवा, तुझ्या विना उरेना अर्थ जीवना, उजळे तुझ्या मिठीचे कणकण आणि चंद्र हे हातीचे काकण. मेरा गुनगुनाए जरा, बेकरार है बात करने को, कहने दो इनको जरा. खामोशियाँ तेरी मेरी खामोशियाँ.
नुरी पुरी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उसेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. गतीश्वरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव. संगती पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. श्री ब्राह्मणी माळा, निशिकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, आहे सिंदुरा. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावती ववाळू भक्तू गौरा. जय देव जय देव. भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, तुझी ते कंठ निळा, ऐसा शंकर शोभे बाळवाळा. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावती ववाळू तुपकर्पूर गौरा. जय देव जय देव. तेथे सागर मंथन केले, त्यामध्ये अवचित हलहल सापडले, तेथे अचंदन पाषाण केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावती ववाळू तुपकर्पूर गौरा. जय देव जय देव. लोकांनी नंदन मारी पंचांगण मनमोहन, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक राम दास अंतरी. जय देव जय देव. श्री शंकरा कासे पीतांबर.
आरतीत रोज ऐकून ऐकून आहे ना आरू हरे राम हरे राम म्हणायचं शिकली. हा मंडी भंडाऱ्यातले गुलाबजामुन. आमच्या गल्लीतल्या भंडाऱ्यात ना मस्त गुलाबजाम होते. <laughs> थोडेसे घरी दिले होते ना, ते खाल्लेच नाही मी, खोकला लागल्यामुळं, तर आज घेतले खायला. गुलाबजामुन इतके किती मोठाले तीन अर्धाले पातेले केलेले होते वाटते, तीन का चार. तर सगळ्यांनी अगदी असं कॅरी बॅग भरून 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 नेले. आणि जे जेवायला बसल त्यांनी पण पाच पाच सहा सहा नेले. इतके म्हणजे फुल खाल्ले, भंडारा म्हणून वाटतच नव्हता. म्हणजे तुकडा पापड, चिवडा, वरण, आलूची भाजी, भात सगळंच होतं. फक्त ठेसा विसरले होते ते, नाही तर बाकी सगळंच होतं भंडाऱ्यामध्ये. भंडारा एकदम भारी झाला. आणि प्राचीला म्हटलं समोरासमोर एक छान गाऊन दाखव ना म्हटलं, तिथं थोडा नॉईस होता ना, तर तिला केली आहे रिक्वेस्ट मी. आता मोठे सिंगर आहे ते, आपली रिक्वेस्ट ऐकते की नाही बघू. <laughs> तोपर्यंत मी गुलाबजामुनचा आनंद घेते. एकदम सॉफ्ट झाले. ते पहिल्या दिवशी तरी भिजले नव्हते, पण आज जास्त भिजली आहे. चला मी गुलाबजामुनचा आनंद घेते एकदा.
मला मारलं नाही.
आणि प्राची आहे ना, आरूला नेहमी श्रुती प्राची काहीतरी शिकवत असते ना, तर रात्री बसल्या बसल्या आहे ना तिला A for apple, A for apple शिकवत होती. तिला मधातलं फॉर म्हणताच नाही आलं, नुसतं ॲपल ॲपल म्हणायली.
मग तर दोन वाजल्यानंतर तू
ती क्लिप पण मी ॲड केलेली आहे, तर ती पण बघूया आपण.
A for apple. A apple. हा, A apple. A apple. Apple.
नुसतं ॲपल ॲपल म्हणाली, फोर म्हणता नाही यायला तिला. A for apple. हा टोपी दिसली मधातच.
आता one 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 one.
A for apple. आणि गणपती बाप्पाची आहे ना अगदी सगळीच फॅमिली पूजनीय आहे, कारण गणपतीला आपण कुठल्याही पूजेच्या आधी ग गणपतीची आधी पूजा करतो. म्हणजे सुपारीची पूजा करतात ना, गणपत सुपारीलाच गणपती मानतात, त्यामुळं किंवा कोणी गणपतीही ठेवून पूजा करतं, तर आधी सगळ्यात कुठल्याही शुभ कार्याच्या आधी आपण गणपतीची पूजा करतो. आणि गणपतीचे म्हणजे इथं पण आपण रिद्धी सिद्धी असं लावतो ना, तर गणपतीचे जे वाईफ आहे त्यांचं रिद्धी सिद्धी म्हणजे दरवाजा बाहेर.
आणि शुभ लाभ काही घराबाहेर तुम्ही पाहता शुभ लाभ हे देखील हे गणपतीची मुलं आहेत, शुभ लाभ. आणि संतोषी माता ही त्यांची मुलगी आहे. संतोषी माताची मी आधी खूप पास केलेले आहे, पण आता सुरू करायचे मला. कालचाच फ्रायडे गेला, आता ते तो नाही धरण्यात आला, आता येणारा मी नक्की धरणार. कारण मी आहे ना कॉलेज टाईममध्ये आहे ना दर शुक्रवारी संतोषी माताला जायचे आणि तिथं संतोषी माताला आंबट वगैरे काहीच खायला जमत नाही. तर ते मी इतक्या काटेकोरपणे ते उपवास केलेले ना, अगदी मी अन्नाचा कण देखील खात नव्हते शुक्रवारी. एवढे मी कॉलेज टाईममध्ये ना ते कडक केलेले. तर मला परत पकडायचे. ते निरंकार यासाठी पकडते मी, कारण त्या उपवासाला काहीच खायला जमत नाही. फक्त केळीचे वेफर जमतात आणि गुळ फुटाणे जमतात. तर मला गुळ फुटाणे एवढं कॉम्बिनेशन मी खात नाही, त्याच्यामुळे मला ना शुक्रवार धरणं परत सुरू करायचे संतोषी माताला. आपण उपवास धरले ना, आपल्या मागची जी बा बाधा असती कार्यात येणारी, किंवा काही आपण कुठं काय आपल्याला असं पडलो आपण किंवा काही अंगात आपल्या काही राहिलं, काही ठिकाणी असतात ना जागा चांगल्या नसतात किंवा काही असं जे मानतो आपण, तर ते संतोषी माताला गेलं ना सगळं ते आपल्या अंगातलं निघून जातं. तर मी शुक्रवारी जर गेले ना संतोषी माताला एखाद वेळेस आमच्या जालन्यातल्या, तर तुम्हाला नक्की तिथं पण व्हिडिओ बनवून दाखवन. आणि आणखी दोन मुली गणपतीच्या तुष्टी पुष्टी. तर अशी गणपतीची फॅमिली, सर्वच गणपतीची फॅमिली पूजनीय आहे. <laughs> तर गणपती आठ नऊ दिवस आपण मस्त करमत म्हणजे. आता काय नाही, सण सुरूच आहे इथून पुढं, पण मग आज गणपती जाणार आहे ना, तर आज थोडंसं असं वेगळंच वाटायला, कारण आठ नऊ दिवस आरती ते एकदम असं दणदण दणदण वातावरण असतात. आमच्या गणपतीची पण मान हलवून म्हणजे आपण ठेवतो ना तसं ठेवावं लागेल. मोदक तळणं आहे, बरंचसं काम आहे अजून पाठीमागं. <laughs> त्याच्यामुळं आता व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही कमेंट करत नाही का, कमेंट करत नाही मला काही समजत नाही. कमेंट केलं म्हणजे मला समज समजेल ना की मी कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बनवावे किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात. म्हणजे आता बरेचशा व्हिडिओमध्ये ना एडिटिंग खूप असते किंवा व्हॉइस ओव्हर खूप असतो. तर मी आहे ना माझ्या व्हिडिओला नॅचरल ठेवलेले आहे, म्हणजे जे मी शूट घेते ना तेच मी दाखवते. म्हणजे प्रत्येकाची एक व्हिडिओची आहे ना एक ओळख असते, तर मी जे आहे ना ते रिअल ठेवण्याचा प्रयत्न करते. चला आता मोदक वगैरे बनवायचे. आणि आज म्हणजे विसर्जनाला ज्यावेळेस आम्ही जाऊ ना गणपतीच्या याला, तो एक वेगळा ब्लॉग करते मी संध्याकाळी.
हा ब्लॉग तर मी इथं संपवते. नमस्कार, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुमचं तुम्हाला काही एक लाईक केल्याने फरक पडत नाही, पण आम्ही मेहनत करतो ना, तर एक लाईक तर नक्कीच करायला पाहिजे, आहे की नाही? <laughs> माझा भाऊ नेहमी म्हणतो तू काय व्हिडिओ बनवते, ते एक दिवस आला समोर त्याला बोलताच नाही यायला, म्हणतो दीदी तू कसं करते, म्हणलं त्याला पण हिंमत लागते म्हणलं, <laughs> आहे की नाही? चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.